नमस्कार मित्रांनो, दहा हजार दोनशे सत्तावीस वॅकन्सीज आपल्यासमोर उपलब्ध झालेल्या आहेत बँकांमध्ये आणि त्या बँकांची नावं पण आपल्यासमोर इथे लिहिलेली आहेत. बँक ऑफ बडोदा असेल, Canara bank, Indian overseas bank, UCO bank, union bank of India, Punjab and Sind bank, Punjab national bank, central bank of India, Indian bank, bank of Maharashtra, bank of India. आणि कोणत्याही प्रकारचं ग्रॅज्युएशन तुम्ही तुम्ही जर केलं असेल, कोणतंही ग्रॅज्युएशन तुम्ही केलं असेल तर त्याचा तुम्हाला याच्यामध्ये अप्लाय करता येऊ शकतं आणि पगार जो आहे तो साधारण चाळीस हजार रुपये प्रति महिना असणार आहे. दहा हजार दोनशे सत्तावीस वॅकन्सीज कोणत्याही ग्रॅज्युएशनसाठी, B B Tech, B A, B Com, B M S, B B A, कोणत्याही प्रकारच्या ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशनसाठी अतिशय चांगली संधी आपल्यासमोर उपलब्ध झाली आहे. तुम्हाला या डिटेल्स आपण सगळ्या पाहणार आहोत. Indian Institute of Banking Personnel Selection I B P S जी संस्था आहे ती बँकांमध्ये जे स्किल्ड रिसोर्सेस लागतात त्यांना तयार करण्याचं काम करते. त्यांना तयार करून फक्त ट्रेन न करता त्यांना सर्टिफाय करणं हे त्यांचं काम आहे. तर ह्या I B P एसकडे ही जबाबदारी जी या आपण बँकाची नावं पाहिली त्याने जवळजवळ दहा हजार दोनशे सत्तावीस वॅकन्सीची जबाबदारी, सिलेक्शनची जबाबदारी I B P एसकडे सुपूर्द केलेली आहे. आणि I B P एसने ही जी हे जे नोटिफिकेशन आहे ते जारी केलेलं आहे. जेव्हा आपण I B P एसच्या वेबसाईटवर जातो, ही वेबसाईट मी आमच्या आपल्याबरोबर शेअर करतो आहे, तेव्हा आपल्याला इकडे ॲप्लिक अप्लाय अप्लाय ऑनलाईनचा लिंक मिळते. त्याचबरोबर notification for common recruitment process for C R P C S C S C V पंधरा याची डिटेल्स आपण पाहतो. या क्लिक या क्लिक लिंकवर क्लिक केल्यानंच आपण या पेजवर आलेलो आहोत. हे हे ॲक्च्युअल पेजमध्ये जायच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर ही बातमी पोहोचू शकू. कारण दहा हजार दोनशे सत्तावीस ज्या वॅकन्सीज आहेत त्या भारत भारतभरामध्ये त्यांनी सेग्रिगेट केलेल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ अकराशे वॅकन्सीज, अकराशे सत्तावीस वॅकन्सीज आपण नक्की ते पुढे पाहणार आहोत, पण त्या महाराष्ट्रासाठी आहेत. याचा अर्थ असा नाही की तुम्ही महाराष्ट्राबाहेर अप्लाय करू शकत नाही, अप्लाय करू शकता, पण त्याचे जे टर्म्स आहेत ते आपण पाहणार आहोत. पण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही संधी जरी तुम्हाला इमिजिएटली लागू होत नसेल तरी पण तुमचे शेजारी पाजारी, मित्रमंडळी, सिनियर ज्युनियर सगळ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांना याचा फायदा होऊ शकेल. तर आपण जेव्हा हे नोटिफिकेशन पाहतो तेव्हा त्याच्यामध्ये त्यांनी स्पेशली हे जे डेट्स आहेत त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी आहे की last date of online application एकवीस ऑगस्ट आहे. हा व्हिडिओ तयार करायला थोडा वेळ लेट झालेला आहे, तरी पण एकवीस ऑगस्टपर्यंत आपण अप्लाय करू शकतो. एकवीस ऑगस्टपर्यंतच आपण ऑनलाईन फी पेमेंट करू शकतो. ॲप ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिशन आणि पे पेमेंट फी पेमेंट हे जर एकवीस ऑगस्टच्या आधी कंप्लीट झालं नाही तर तुमचा ॲप्लिकेशन हे ग्राह्य धरलं जाणार नाही. त्यामुळे एकवीस ऑगस्ट ही लास्ट डेट आहे. त्यामुळे कोण अति को अजिबात श कोणताही क्षण न घाल घालवता सहित संधी दवडू नका, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा इथे सुरुवातीला सांगावा लागेल. त्यानंतर exit window for candidates modify correct application एकवीस एक ऑगस्टपर्यंत तुम्ही जर ॲप्लिकेशन सबमिट केलं. त्यानंतर एडिट विंडो जो आहे तो रे ऑफिशियल I B P S वेबसाईटवर सांगितलं जाईल. त्याच्यामध्ये सिलेक्शन प्रोसेस जे आहे त्याच्यामध्ये preliminary prelim examination pre examination training आहे. त्यानंतर कॉल लेटर तुम्हाला पाठवले जातील. त्यानंतर ऑनलाईन एक्झामिनेशन प्रिलिमिनरी होईल. त्यानंतर मेन एक्झाम होईल. त्याचे डेट्स जे आहेत त्याच्यामध्ये प्रिलिमिनरी एक्झामची डेट ही ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये टेंटेटिव्ह आहे. मेन ऑनलाईन एक्झामिनेशन एक्झामिनेशन ही नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होईल आणि प्रोव्हिजनल अलॉटमेंट जी आहे ती मार्च दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला देण्यात येईल. खूप मोठा असा कालावधी याच्यामध्ये जवळजवळ पाच ते सहा महिने या पूर्ण प्रोसेसला लागणार आहेत. पण संधी तशी चांगली आहे, त्यामुळे आपण अवश्य याचा फायदा घेतला पाहिजे. खूप मोठी ही नोटिफिकेशन आहे, आपण सगळ्या डिटेलमध्ये पाहणार पाहणार नाही आहोत. व्हिडिओ खूप मोठा होईल. चौऱ्याहत्तर पानांची ही जवळजवळ नोटिफिकेशन आहे. त्यातले महत्त्वाचे पॉईंट्स मी तुम्हाला फक्त सांगतो. आपण या बँक्स पाहिल्या, हे दहा हजार दोनशे सत्तावीस ज्या आहेत वॅकन्सीज त्याचे डिटेल्स पण त्यांनी पुढे दिलेले आहेत. या ज्या बँक्स आहेत, जवळजवळ अकरा बँक बँक आहेत, त्या अकरा बँकमध्ये तुमचं प्लेसमेंट होऊ शकतं. कस बेसिक तुमचा स्केल ऑफ पे त्यांनी दिलेला आहे, चाळीस हजार रुपये प्रति महिना साधारण होतो. त्याचबरोबर एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो पण त्यांनी दिलेला आहे. त्याच्यामध्ये एकतर Indian Indian citizen, Nepal citizen, subject of Nepal, Bhutan, minimum age twenty years, maximum twenty eight years, relaxation of upper age limit government norms नॉर्म्सनुसार मिळेल तुम्हाला. आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशनचे डिटेल्स पण त्यांनी दिलेले आहेत. ते डिटेल्स पाहत असताना तुमच्या लक्षात येईल, guidelines for person with benchmark disability, हे सगळे डिटेल्स खूप डिटेलमध्ये हा नोटिफिकेशन त्यांनी दिलेला आहे. तुम्ही ते अवश्य वाचा, जेणेकरून फॉर्म भरताना तुम्हाला सगळी माहिती तुमच्या हाताशी असेल. त्यामुळे कोणत्याही प्रकारची educational qualification as on एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, degree graduation any discipline from a university recognized by the Government of India or any equivalent qualification recognized by such as such by the central government. म्हणजे तुम्ही कोणत्या प्रकारचं ग्रॅज्युएशन डिग्री केलेलं असेल तर तुम्ही याला पात्र ठरू शकता. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा मुद्दा इकडे सर्व ग्रॅज्युएटसाठी ही संधी उपलब्ध झालेली आहे. Calculation of percentage, credit history पण त्यांनी दिलेली आहे. क्रेडिट तुम्ही जेव्हा या अप्लाय करता तेव्हा तुमची सिबिल रेट जो आहे, सिबिल रेटिंग जे आहे ते एका लिमिट I B P एसची वेबसाईट तुम्हाला वेळोवेळी सांगत जाईल, त्या लिमिटच्या वर असलं पाहिजे. कधी कधी सातशे किंवा सहाशे पन्नास सिबिल स्कोअर असला तर तुम्हाला अप्लाय करता येतो किंवा ती गाईडलाईन असं म्हणता येईल. ॲप्लिकेशन फी त्याने सांगितलेली आहे आठशे पन्नास inclusive of G S T सगळ्यांसाठी, एकशे पंच्याहत्तर रुपये S C S T P W B D E S M D E S M कॅन्डिडेटसाठी. आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन आपल्याला ॲप्लिकेशन बरोबर सबमिट करायचं आहे, फी पण. आणि फी आणि जर आपण सबमिट केलं नाही, फक्त ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट केलं तर आपलं कॅन्डिडेटचे ग्राह्य धरलं जाणार नाही, त्यामुळेचा लक्ष द्या. त्यानंतर तुम्हाला प्री एक्झाम ट्रेनिंग पण तुम्हाला दिली जाईल. तुम्हाला जर प्री एक्झाम ट्रेनिंग हवी असेल तर तुम्ही अप्लाय ॲप्लिकेशन सबमिट करताना तिकडे तो टिक मार्क केल्यानंतर तुम्हाला पुढचे डिटेल्स मिळतील. त्यानंतर तुमचे कॉल कॉल जे लेटर्स आहेत ते तुम्हाला तुमच्या ईमेल I डीवर, मोबाईलवर कळवले जातील. यासाठी तुम्ही जो ईमेल I D आणि मोबाईल नंबर देणार आहात तो योग्य असला पाहिजे, जेणेकरून जे काही कन कम्युनिकेशन किंवा नोटिफिकेशन्स I B P एसकडून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जाईल ते तुम्हाला योग्य वेळ मिळाला पाहिजे आणि त्यानुसार तुम्हाला पुढचे सगळ्या स्टेप्स घेता आले पाहिजेत.
त्यानंतर कॉल लेटर आल्यानंतर ऑन प्रिलिमिनरी एक्झाम जे आहे त्याचं स्ट्रक्चर त्यांनी दिलेलं आहे. प्रिलिमिनरी एक्झाम ऑब्जेक्टिव्ह टेस्ट असणार आहे. त्याच्यामध्ये तीन टेस्ट आहेत, इंग्लिश लँग्वेज, न्यूमेरिकल एबिलिटी आणि रिजनिंग एबिलिटी. याच्यामध्ये नंबर ऑफ क्वेश्चन्स तीस, पस्तीस आणि पस्तीस असतील, म्हणजे शंभर प्रश्न असतील आणि मॅक्सिमम मार्क्स शंभर असतील आणि वेळ तुम्हाला फक्त साठ मिनिटाचा मिळणार आहे. त्यामुळे अतिशय मनापासून अभ्यास करून तुम्हाला ही स ही एक्झाम द्यावी लागेल. प्रिलिम एक्झाममध्ये प्रत्येक टेस्टमध्ये तुम्हाला एक टिपिकल कट ऑफ मार्क दिला जाईल. तो तुम्ही जर पास केला, पार केला तरच तुम्हाला मेन एक्झामिनेशन ऑब्जेक्टिव्ह टेस्टमध्ये तुम्हाला पात्र ठरवलं जाईल. त्यामध्ये पण मेन एक्झाम ऑब्जेक्टिव्ह टेस्टमध्ये जे मेन एक्झामिनेशन त्याच्यामध्ये एकशे पंचावन्न प्रश्न आहेत, एकशे दोन तासाचा फक्त कालावधी आहे आणि दोनशे मार्कांची परीक्षा आहे. त्यामध्ये general financial awareness, general English, reasoning ability and quantitative aptitude असे एकशे पंचावन्न प्रश्न तुम्हाला एकशे वीस मिनिटांमध्ये सोडवायचे आणि ते दोनशे मार्कांचे असतील. हे झालं मेन एक्झामिनेशन. आणि त्यानंतर मेन एक्झामचे जे तुमचे परफॉर्मन्स असेल त्यावर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. आता याच्यामध्ये स्टेट वाईज हे दहा हजार दोनशे सत्तावीस वॅकन्सी ज्या स्टेट वाईज त्यांनी सेग्रिगेट केलेल्या आहेत. तुम्हाला ज्या स्टेटमध्ये अप्लाय करायचं आहे त्या स्टेटमध्ये कोणत्या भाषांमध्ये तुम्हाला इंटरव्ह्यू किंवा एक्झामिनेशन देता येईल त्याची डिटेल्स आहेत. महाराष्ट्रामध्ये बघायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये इंग्लिश, हिंदी, मराठी आणि कोकणी आपल्याला उपलब्ध ऑप्शन्स आपल्याला उपलब्ध असतील. त्यानंतर कॉल लेटर वगैरे सगळे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. रिपोर्टिंग लेट झाल्यानंतर काय होईल, रॉंग आन्सरची पेनल्टी हे पॉईंट ट्वेंटी फाय असतील. एक प्रश्न जर तुम्ही उत्तर चुकीचं दिलं तर पॉईंट ट्वेंटी फाय मार्क्स तुम्ही जे स्कोअर केले असतील त्यामधून मायनस होतील. कट ऑफ स्कोअर पण तुम्हाला ऑनलाईन मेन एक्झामिनेशननंतर I B P S कळवेल आणि त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट तयार होईल आणि त्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. आता हे याच्यामध्ये लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट अतिशय महत्त्वाची आहे. समजा मला महाराष्ट्रामध्ये काम करायचं, अप्लाय करायचं, परंतु मला मराठी लोकल लँग्वेज किंवा कोकणी येत नसेल तर मला त्यासाठी एल एल पी टी म्हणजे लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट द्यावी लागेल. आणि जर मी दहावीपर्यंत स्पेसिफिक मराठी किंवा कोकणीमध्ये पेपर शंभर शंभर मार्कांचा दिला असेल तर मात्र मला एल एल पी टी द्यायची गरज नसणार आहे. एक्झामिनेशन सेंटर जे आहेत ते स्टेट वाईज त्यांनी दिलेले आहेत. आपण ज्या स्टेटमध्ये अप्लाय करतो त्या स्टेटचा त्या स्टेटमधलं एक्झाम सेंटर देण्याचा I B P S प्रयत्न करेल, पण तशी गॅरंटी नाही आहे. प्रोव्हिजनल अलॉटमेंट जी आहे ती ऑनलाईन मेन एक्झामिनेशन नंतर होईल. याचे डिटेल्स त्यांनी खूप ही खूप डिटेल्ड अशी नोटिफिकेशन आहे, सगळं मी बघत नाही. List of documents to be produced at time of joining and document verification, कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्याला लागते तयार करायला लागतील हे सगळं त्यांनी दिलेलं आहे. त्याचे जे अनेक्शर आहेत, फॉर्मॅट्स आहेत ते पण सगळ्यात शेवटी त्यांनी दिलेले आहेत. आयडेंटिटी व्हेरिफिकेशनमध्ये कोणते डॉक्युमेंट्स लागतील, biometric verification, instruction for candidates at the exam venue, तुम्हाला कॉल लेटर बरोबर काय काय कॅरी करावं लागेल, किती वाजता पोहोचावं लागेल, काय काय वस्तू तुम्हाला आतमध्ये देता येणार नाहीत, या सगळ्या डिटेल्स त्यांनी दिलेल्या आहेत. How to apply जे आहे ते आपण पाहणार आहोत. How to apply जे आहे तिकडे आपण या पेजवर जातो तेव्हा apply online for common recruitment process इकडे आपण क्लिक केल्यानंतर हे पेज ओपन होतं आणि इकडे आल्यानंतर कमेन्समेंट एकवीस ऑगस्टपर्यंत आपण फक्त closure of registration of application आहे. इकडे तुम्ही जर ऑलरेडी लॉग इन असाल तर तुम्हाला युजर युजरनेम पासवर्ड वापरून तिकडे लॉग इन करता येईल आणि जर तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन असेल तर जेव्हा आपण इकडे क्लिक करतो तर तेव्हा नवीन पेज ओपन होतं आणि तिकडे गेल्यानंतर नवीन पेज ओपन झाल्यानंतर तिथे जे डिटेल्स आहेत ते भरल्यानंतर आपल्याला आपलं लॉग इन आणि रजिस्ट्रेशन कंप्लीट करता येईल. आणि हे जे basic information, photo, signature, details, preview, uploads, pre payments वगैरे असे सगळे डिटेल्स दिल्यानंतर आपलं लॉग इन जनरेट होईल आणि त्यानंतर आपण आपलं ॲप्लिकेशन कंप्लीट करू शकतो. एकवीस ऑगस्टपर्यंतची डेट आहे, लक्षात घ्या. एकवीस ऑगस्टच्या आधीच आपल्याला स्वतः आपलं ॲप्लिकेशन आणि पेमेंट ऑफ फीज कंप्लीट करावं लागेल. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. मोड ऑफ पेमेंट त्यांनी दिलेला आहे, ऑनलाईनच पेमेंट करायचं आहे. मोबाईल नंबर महत्त्वाचा, एस एम एस कारण ईमेल आणि ईमेल I D आणि मोबाईल नंबर महत्त्वाचा. करेक्शन एकवीस ऑगस्टपर्यंत तुम्ही अप्लाय के अप्लाय केल्यानंतर तुम्हाला जर काही एडिट करायचं असेल ॲप्लिकेशन, त्याचे दोन किंवा तीन दिवसच मिळणार आहेत, त्याच्यावर तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल आणि ते तो हे दोन का तीन दिवस I B P एसच्या वेबसाईटवरूनच तुम्हाला कळू शकेल. जनरल इन्स्ट्रक्शन वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येतील. महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये अनेक्शनमध्ये जेव्हा जातो आपण, items not allowed in inside the examination center हे पण वाचून घ्या. Stationery items, communication devices, goggles, handbags, ornaments, watch, metallic items in a open or packed water bottle, etcetera etcetera हे कॅरी करता येणार नाहीत. ॲक्शन, तुम्ही जर चुकीची माहिती दिली किंवा काही चुकीच्या पद्धती वापरल्या, कॉपी केली, इन्फ्लुएन्सिंग करण्याचा प्रयत्न केला, दमदाटी करण्याचा प्रयत्न केला, तर त्याबद्दलचे अनफेअर मीन्स आणि मिसकंडक्टचे जे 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 पेनलाइज तुम्हाला करण्यात येईल त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. असं काही करत जाऊ नका, कारण त्याचा काय फायदा होत नाही, तुमचं करिअर बर्बाद होऊ शकतं. कॉल लेटर्सबद्दलची माहिती त्यांनी दिलेली आहे. अनाऊन्समेंट, डिस्क्लेमर आणि ह्या ह्याच्यानंतर पेज नंबर थर्टी फाय नंतर त्यांनी स्टेट वाईज जे डिस्ट्रीब्युशन आहे ते दिलेलं आहे. समजा मला जर महाराष्ट्राचं चेक करायचं असेल, महाराष्ट्राचं चेक करताना दादरा, दिल्ली, गोवा, बा गुजरात गुजरात त्याच्यानंतर हरियाणा, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, झारखंड, केरला, लडाख, लक्षद्वीप, मध्य प्रदेश, महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये अकराशे सतरा अकराशे सतरा वॅकन्सीज उपलब्ध आहेत टोटल. ह्याच्यामध्ये अनरिझर्वमध्ये पाचशे एक, ई डब्ल्यू एस एकशे नऊ, O B C N C L दोनशे सत्त्याण्णव, एस टी सत्त्याण्णव आणि एस सी एकशे तेरा अशा अकराशे सतरा जागा महाराष्ट्रामध्ये आहेत. तुम्ही महाराष्ट्रामध्ये अप्लाय करू शकता असं नाही आहे. तुम्हाला लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी जर कॉन्फिडंट असाल असाल तर तुम्ही कोणत्याही राज्यामध्ये अप्लाय करू शकता. आणि त्या राज्यामध्ये या बँक्स ज्या आहेत त्यांनी प्रत्येकाचं सेग्रिगेशन दिलेलं आहे. अकराशे सतरा ज्या वेकन्सीज महाराष्ट्रामध्ये आहेत त्याच्यामध्ये पण या सगळ्या बँक्स त्यांना कॉन्ट्रीब्यूट करणार आहेत. त्यामुळे एक्झा ॲनेक्शर एक्झामिनेशन सेंटर जे आहे ते आपण पाहूया. महाराष्ट्रामध्ये जर एक्झाम सेंटर पाहायचे झाले तर अहिल्यानगर, याच्यामध्ये पण प्रिलिम आणि मेनचे ही पहिले जो कॉलम आहे तो प्रिलिम एक्झामचा आहे आणि मेन सेंटर आहे ते दुसऱ्या कॉलममध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये प्रिलिमसाठी अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, अमरावती, भंडारा, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, एम एम आर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सोलापूर, अकोला, धुळे, वर्धा, परभणी. आणि मेन जी एक्झाम आहे ती अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, कोल्हापूर, मुंबई, पुणे, Mumbai, Thane, Pune, Nashik, Nanded, Nagpur, M M R, Navi Mumbai ठा आणि मुंबई अशा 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 ठिकाणी तुमचे एक्झाम सेंटर होतील. State wise local list, local लँग्वेजची list आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी एल एल पी टीसाठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ॲनेक्शर दिले तुम्ही जे सर्टिफिकेट तुम्हाला रे- तुम्हाला जर कोणत्या प्रकारचं कन्सेशन घ्यायचं असेल त्यासाठी तुम्ही जर सर्टिफिकेट भरणार असाल तर त्या सर्टिफिकेटचे जे ॲनेक्शरमध्ये फॉर्मॅट दिलेले आहे, त्याचबरोबर तुम्ही अपलोड करणार जे डॉक्युमेंट आहात, जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करणार आहात त्याचे जे फोट इमेज, त्याची फाईल टाईप, फाईल साईज, ते कसे स्कॅन करायचे याचे सगळे डिटेल्स आणि इकडे मेन्शन केलेले आहेत, ते अवश्य पहा. या सगळे जे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत ऑनलाईन ऑनलाईन ॲप्लिकेशन भरताना, ते जर तुम्ही एकत्र करून ठेवले फोल्डरमध्ये सुरुवातीला तर डॉक्युमेंट ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना ते खूप सोपं जातं. तर अशा प्रकारे हे जे डिटेल्स आहेत. त्यानंतर ॲनेक्शर जो आहे याच्यामध्ये पहा, हे त्यांनी फॉर्म दिलेले आहेत. या फॉर्मॅटमध्येच आपल्याला पूर्ण सगळे जे सर्टिफिकेट्स किंवा कन्सेशनचे किंवा रिझर्वेशनचे द्यायचे असतील, फॉ सर्टिफिकेट ऑफ डिसेबिलिटी वगैरे, ते सगळे ॲनेक्शरनुसारच द्यायचे आहेत. त्या त्या तो फॉर्मॅट आपल्याला फॉलो करावा लागेल. तर अशा प्रकारे हे जे एक दहा हजार दोनशे सत्तावीस वॅकन्सीची जा संधी आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे त्याचा आपण अवश्य फायदा घेतला पाहिजे, कारण अशा संधी वारंवार येत नाहीत. आणि विशेषतः बँकिंग क्षेत्रामध्ये चाळीस हजार रुपये पगार तुम्हाला जर फ्रेशर्सला मिळत असेल, कारण याच्यामध्ये अनुभवाची अट त्यांनी कुठेही मेन्शन केलेली नाही आहे. तुमचं फक्त ग्रॅज्युएशन असलं पाहिजे आणि तुम्ही त्या एज ब्रॅकेटमध्ये बसला पाहिजे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्ही जर मीट करत असाल तर शंभर टक्के खूप चांगली संधी आपल्यासमोर आहे. फक्त याच्यामध्ये पॉईंट असा आहे की एकवीस ऑगस्टपर्यंतच आपण अप्लाय ॲप्लिकेशन करू शकतो, म्हणून हा व्हिडिओ मी गडबडीमध्ये अपलोड करतो आहे, शेवटच्या क्षणाला मला माहिती मिळाल्यामुळे. तर अवश्य फायदा घ्या आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. त्याचबरोबर पहिला जॉब मिळण्याव्यतिरिक्त करिअरमध्ये ज्या काही घडामोडी स्थित्यंतर होत असतात त्याच्याबद्दलचे डिटेल्स किंवा चर्चा पण आपण या चॅनलवर करत असतो, त्याचा तुम्हाला अवश्य फायदा होईल. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.